टॉप मॉडेल आहे.
ते म्हणतात ते नंतर व्हॅल्युएशन सांगा मला, व्हॅल्युएशन सांगा. ऑन the spot कसं व्हॅल्यू?
करून देऊ तुम्हाला, करून देऊ. ऐका ना, करून देऊ. नाही, काही काही गोष्टीमध्ये कसं असतं, आम्ही थोडं नाही का पूर्ण कमी करू. आता नाही का जास्त वाढवून सांगायचं जास्त हळू सांगायचं, त्याच्यावर आम्ही करायचं असं नाही करतो.
दोन पर्यंत का हो?
तुम्हाला पण घाई नाही, आम्हाला पण वेळ नाही. म्हणजे कोणी जास्त सांगायचं, मग तुम्ही फोन करून सांगणार आम्हाला थोडे दहा हजार द्या, मग मी म्हणणार हा ठीक आहे दहा हजार देतो.
काय साठी?
आता वेळच नाही.
हो, एवढं एवढं कमी होईल.
वोल्क्सवॅगनला मार्केटच नाही.
वोक्सवॅगनची पोलो गाडी.
स्विफ्ट आहे, वॅगनर आहे.
आम्ही ना डिझायरला नवीन आले.
दोनच मिनिटं इथं ये इथं. नंबर काय?
नमस्कार सर, मी जीवन दळवी, महालक्ष्मी शोरूममध्ये आपलं स्वागत आहे. आमचं शोरूम शिरूर बोराडेमाळा आणि अ, सरदवाडीला नेक्सा असे दोन शोरूम आहे. महालक्ष्मी ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड शिरूर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही सेवा देत आहे. आमच्या ज्या गाड्या आहे त्या मारुती सुझुकी सगळ्या गाड्या, नेक्साच्या पण सर्व गाड्या आम्ही ऑफर करतो आहे. आता हा जो आम्ही महोत्सव लावला आहे, भव्य ग्रामीण महोत्सव, हा आमचा तीन ठिकाणी ॲट अ टाईम चालू आहे, बारा ते पंधरा या दरम्यान. तो आहे आता टाकळी ढोकेश्वरमध्ये, दुसरा आहे बेलवंडीमध्ये आणि तिसरा आहे सोप्यामध्ये.
सुप्यामध्ये.
तर असे आम्ही नाही का भव्य ग्रामीण महोत्सव का साजरा करतो, तर हा डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ऑफर जी लागू होती ती सर्वात वर्षातली सर्वात जास्त तुम्हाला ऑफर लागू होती. दुसरी गोष्ट, या महिन्यामध्ये जो खरेदी करण्याचा किंवा एक्सचेंज करण्याचा जो काही काळ आहे तो सर्वात जास्त एक्सचेंज होण्याचा आणि पुढच्या वर्षी किमती वाढण्याचा हा काळ असतो. त्यामुळं आम्ही ग्राहकांना असा ग्रामीण महोत्सव साजरा करून आम्ही कस्टमरला एक सर्व्हिस देण्याचा, जास्तीत जास्त ऑफर देण्याचा प्रयत्न करत असतो, ज्याच्यामध्ये आपल्या ग्राहकांना, आमच्या सर्व जे ग्राहक आहे त्यांना नाही का चांगली सर्व्हिस द्यावी, चांगला त्यांना प्रॉफिट व्हावा, त्यांना मुनाफा भेटावा. आपल्याला ज्या गाड्या घ्यायच्या आहे मग ते आल्टो के टेनपासून वॅगनर, सेलेरिओ, एस्प्रेसो किंवा आपली नवीन स्विफ्ट आलेली डॅझलिंग डिझायर आहे, अर्टिगा, ब्रिझा, या सर्व गाड्यावर खूप सारी ऑफर आहे आता. तसेच नेक्साच्या पण गाड्या आहे, फ्रॉन्क्स, बलेनो, एक्सेल सिक्स असेल, ग्रँड विटारा आहे, या सर्व इग्निस गाड्या सर्वांवर खूप मोठी ऑफर आहे. हा वर्षातला सर्वात मोठाचा डिस्काउंट असतो, जो वर्षामध्ये आपण जर बघितलं कुठलाही सणवार किंवा दिवाळी दसरा यावेळेस पण एवढा डिस्काउंट नसतो, तेवढा डिस्काउंट ऑफर या महिन्यामध्ये असते.
या महिन्यामध्ये गाडी घेण्याचे फायदे कसे? तुम्हाला गाडी कमी किमतीत भेटते. दुस दुसरी गोष्ट, नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे जानेवारीमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये गाड्याच्या किमती ह्या खूप साऱ्या वाढणार आहे. त्याच्यामध्ये ऑफर तुम्हाला कमी भेटणार आहे, एक्सचेंज बोनस पण तुम्हाला कमी असणार आहे. मग सर्व बाजूने तुम्हाला जो काही तोटा होतो तो पुढच्या वर्षी न्यू का न्यू इयरला होत असतो. म्हणून सर्वजण जर गाडी घेत असेल तर डिसेंबर महिना सर्वात जास्त खरेदी करणारा महिना ठरलेला आहे. आत्तापर्यंत आपण मागं बघितलं तर दिवाळीच्या आधी पण एवढ्या काही बुकिंग झाल्या नाही जेवढ्या बुकिंग ह्या महिन्यामध्ये होत आहेत. आम्ही ग्राहकांना जास्तीत जास्त नफा देण्यासाठी हा आम्ही मेळावा साजरा करतो. यामध्ये आपण सर्वांनी खूप संख्यांनी जास्तीत जास्त सहभागी घ्यावा, गाड्या बघावा. सर्व गाड्या नवीन रेंजमध्ये उपलब्ध आहे, जास्तीत जास्त मायलेजच्या आहे. मारुतीचं तुम्हाला एक विशेष कारण सांगतो, मारुतीच्या गाड्या ह्या तुम्हाला सामान्य जनापासून मोठ्या हुद्द्यावर असलेल्या सर्वांपर्यंत गाडी परवडेबल ते प्रत्येक ग्राहकांना उपलब्ध असली गाडी आमच्याकडं अवेलेबल आहे. मग एखाद्याचं बजेट कमी असेल त्याला अल्टो के टेन गाडीसुद्धा सुपेरियर आहे. आता वाढत्या प्रवासामध्ये जर आपण बघितलं तर आता टू व्हीलरवर प्रवास करणं सहज शक्य राहिलेलं नाही. इमर्जन्सी काही आली, पाण्या पावसाचे दिवस असतात, तर आपल्याला टू व्हीलरच्या किमतीमध्ये आम्ही गाडी मिळवून देतो तुम्हाला. एक लाख रुपयामध्ये डाऊन पेमेंट भरा कमीत कमी, तरी तुम्हाला गाडी भेटू शकते. सुलभ हप्ते आमच्याकडे उपलब्ध आहे, सर्व बँक आमच्याकडे उपलब्ध आहे. कमीत कमी व्याजदरावर तुम्हाला आता सध्या आम्ही ग्रामीण महोत्सवामध्ये तुम्हाला व्याज पण कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्टमध्ये लोन करून देतोय, जेणेकरून तुम्हाला पण काही हप्त्याचा बोजा येणार नाही. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला गाडी उपलब्ध करून दिल्यामुळं तुमच्याही गाडीची हौस होते. दुसरी गोष्ट, तुमचं कार घेण्याचं जे काही स्वप्न असतं ते मारुती सुझुकी म्हणजे आमच्या महालक्ष्मी शोरूममधून आम्ही ते उपलब्ध करून देतोय. सर्व तुमच्या ज्या काही स्वप्न आहे प्रत्येक गरजाचा, मग सगळ्या पिढींसाठी आमच्याकडे गाड्या आहे. जर शेतीमध्ये असेल आपल्याला तर वॅगनर गाडी आहे. जर यूथ असेल, यंगस्तान असेल, यंग जनरेशन असेल तर त्या सेल सेलेरिओ हे स्विफ्ट गाडीचं आमच्याकडं डिझाईन आहे जे त्यांना आवडते आणि खूप स्टायलिश असेल. आम्हाला प्रीमियम गाड्या पाहिजे असेल तर ब्रिझा, अर्टिगा, एक्सेल सिक्स आहे, ग्रँड विटारा अशा पण गाड्या आहे. म्हणजे कमीत कमी ग्राहकापासून, ज्यांचं बजेट कमी अशा ग्राहकापासून तर हाय लेवलचे ग्राहक आमच्याकडे आहे. सर्व गाडींचा मायलेज, परफॉर्मन्स, त्यांच्या गाडीची रिसेल व्हॅल्यू असेल, सर्वात जास्त आउटलेट भारतामध्ये बघितलं तर मारुतीचे आहे. तुम्हाला असं कुठलाही शोरूम भेटणार नाही दुसऱ्या अदर ब्रँडचे ज्यांचे आउटलेट मारुती एवढे आहे. आज जर बघितलं मार्केटमध्ये भारतामध्ये तर सत्तर टक्के मार्केट सेस हे नाही का मारुती सुझुकीचे आहे. त्यामध्ये आपल्याला ग्राहकांना पस्तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर नाही का सर्व्हिस स्टेशन आहे, तुम्हाला सर्व्हिस भेटते. जर तुम्हाला जर सर्व्हिसला तुम्ही आमच्या शोरूमपर्यंत येऊ शकला नसाल तर आमच्या शोरूमची खासियत अशी आहे की आम्ही तुमच्यापर्यंत येतोय सर्व्हिससाठी.